नमस्कार मंडळी, अवॉर्ड वापसी गँग पुन्हा कार्यरत होणार आहे. अवॉर्ड वापसी गँग काय आहे हे तुम्हाला येवाना कळलंही असेल. 2015 मध्ये याच अवॉर्ड वापसी गँगने संपूर्ण देशात धुमाकूळ घातला होता. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये narendramodi आणि भाजपला प्रचंड मोठं बहुमत मिळालं. भाजप स्वबळावर केंद्रात सत्तेत आलेला होता आणि त्यामुळे देशातील कथित सेक्युलर हे प्रचंड हादरलेले होते. हे जे लोकशाही मार्गाने आलेलं सरकार, केंद्रातलं सरकार, हे उलटून टाकण्याचा बेत या लोकांचा होता आणि त्यातून ही अवॉर्ड वापसी गँग तयार झाली, निर्माण झाली. देशात डर का माहोल है, त्यानंतर मोठ्या प्रमाणात मॉब लिंचिंग होत आहे असा कांगावा करत या अवॉर्ड वापसी गँगने संपूर्ण देशात हाहाकार माजवायला सुरुवात केली होती. तेव्हा अनेक लेखक, कवी यांनी त्यांना मिळालेले केंद्र सरकारचे असतील किंवा अन्य सरकारांचे असतील पुरस्कार हे परत दिले होते आणि त्यामुळे त्या गँगला अवॉर्ड वापसी गँग असं म्हटलं गेलं. पण काय झालं त्याचं? ना मोदींचं सरकार गेलं ना देशात काही मोठा बदल झाला. ही जी अवॉर्ड वापसी गँग होती ही मात्र नामोहरण झाली. का? कारण त्यांचं सगळं आंदोलन हे खोट्यावर उभं होतं. खोटं खोटं काहीतरी निर्माण करायचं आणि त्यावरून कांगावा करायचा, हे सगळं त्या लोकांचं काम होतं. आणि त्यामुळे आता त्या अवॉर्ड वापसी गँगमध्ये कोण कोण होते हेही लोकांना आठवत नाहीये, इतके ते नामशेष झाले. आता तसंच अवॉर्ड वापसी ही महाराष्ट्रात येते आहे की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. एक कवी ज्यांचं नाव हेमंत दिवटे आहे, त्यांनी राज्य शासनाने दिलेला पुरस्कार परत करण्याचा निर्णय घेतलाय आणि विशेष म्हणजे तो पुरस्कार ते रकमेसह परत करणार आहे. कारण काय आहे? तर कारण असं आहे की राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी अनिवार्य केली आहे, सक्तीची केली आहे आणि त्यामुळे आपण हा पुरस्कार परत देणार आहोत असं हे दिवटे म्हणतात. खरं म्हणजे या दिवटेंनी त्या अगोदर खरंच हिंदी अनिवार्य आहे का याचा शोध घेतला पाहिजे होता, याची माहिती करून घेतली पाहिजे होती. पण नाही, त्यांनी तशी माहिती करून घेतलेली नाही. किमान ज्या वृत्तवाहिन्यांवर काही बाईट्स दाखवले जातात ते तरी त्यांनी बघायला पाहिजे होतं, तेही त्यांनी बघितलेलं नाही. कारण मराठी वृत्तवाहिन्यांवरच devendrafadnavis यांनी हे स्पष्ट केलं की हिंदी सक्तीची नाहीये, 3 भाषा आहेत त्यापैकी हिंदी एक आहे. जर तुम्हाला हिंदी नको असेल तर अन्य भाषा घ्या, पण भारतीय भाषा शिका, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तरीही या दिवटेंनी हा शोध लावला की राज्य सरकारने हिंदी सक्तीची केलेली आहे. आता ही हिंदी सक्तीची नसतानाही ती सक्तीची आहे असं म्हणत जर एखादा कवी किंवा लेखक पुरस्कार परत करणार असेल तर जे अवॉर्ड वापसी गँगचं झालं तेच इथे होत नाहीये का? कारण ती जी अवॉर्ड वापसी होती 2015 सालची, ही खोट्यावर उभी राहिली होती. देशात डर का माहोल आहे यावर उभी राहिली होती. का? कारण भाजपला स्वबळावर सत्ता मिळाली होती. narendramodi ज्यांना याच मंडळींनी सतत पाण्यात बघितलं, सतत त्यांच्यावर टीका केली, त्यांना खुनी वगैरे काय काय बोलले, ते या देशाचे पंतप्रधान होऊन यांच्या बोकांडी बसले होते आणि सनदशील मार्गाने, संविधानात्मक मार्गाने हे सगळं झालं होतं. हे त्या अवॉर्ड वापसी गँगसाठी बर्नॉल होतं, त्यांची जळजळत होती आणि त्यामुळे ते सुरू झालं. महाराष्ट्रात दिवटेंनी ती सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे हिंदी अनिवार्य नाहीये, खुद्द मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. तरीही दिवटेंनी हा कुठला शोध लावला हे पहिल्यांदा जनतेला सांगायला नको का? नाही, त्यांनी सुरू केलंय. आता बघा, काही दिवसांनी अजून काही कथित लेखक, कवी येतील, पुढे येतील आणि ते सांगतील की नाही, आम्ही आमचा पुरस्कार मागे घेतो. 2015 साली जी अवॉर्ड वापसी झाली ते मानचिन्ह परत दिलं, रकमेचं काय, तेव्हा रक्कम कोणीही परत दिली नव्हती. इथे दिवटे यांनी निदान रक्कम परत देण्याची इच्छा तरी व्यक्त केलेली आहे. हे सगळं पुन्हा कांगाव्यानिशी आपल्या समोर उभं राहणार आहे. पण त्याने काहीही फरक ना मुख्यमंत्र्यांना पडत ना महायुतीच्या सरकारला पडत.
कारण एकतर या नव्याने येणाऱ्या अवॉर्ड वापसीची जी नीव आहे ती खोट्यावर अवलंबून उभी आहे आणि ते खोटं हिंदीची सक्ती करण्यात आली हे आहे. जर अशा खोट्यावर हे उभं राहत असेल तर ते कधीही सफल होत नाही. हे आपण 2015ला बघितलं होतं. आता परत आपल्याला ते दिसणार आहे. काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, आपण फक्त मजा बघायची, आपण त्याचा आनंद घ्यायचा, हसायचं आणि सोडून द्यायचं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh हे जसं माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त नावाचं एक चॅनल मी सुरू केलंय. त्या चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जसं तुम्ही lakshyavedhला सबस्क्राईब केलं, त्याच्यावर प्रेम केलं, तसंच आर्यावर्त चॅनलला देखील जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, त्या चॅनलवर देखील प्रेम करा, एवढी अपेक्षा करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.